तळोजा वसाहत फेज दोन मधील शेकडो वीज ग्राहकांना अखंडित वीज समस्येला तोंड द्यावे लागल्याने निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळे दहा जून रोजी वीज ग्राहक आंदोलन करण्यापूर्वीच बुधवारी म्हणजे पाच जून रोजी वीज महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तलोजा येथील उपकेंद्रात वीज ग्राहकांसोबत यासंदर्भात बैठक घेतली. यामध्ये लवकरच वीज खंडित समस्या उद्भवू नये यासाठी कामे हाती घेण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच विजेबाबत असणाऱ्या विविध समस्यांवर महावितरण लवकरच तोडगा काढेल असेही या बैठकीत सांगण्यात आले. यानंतर नागरिकांनी पुकारलेले आंदोलन स्थगित करत असल्याचे जाहीर केले. मागील चार महिन्यांपासून वारंवार तलोजा फेज दोन मधील वीज गायब होत असल्याने येथील नागरिकांना गावखेड्यात राहत असल्याचा अनुभव मिळत आहे. वाढीव वीज देयक कमी करण्यासाठी वीज ग्राहकांना वसाहतीमध्येच सोय करावी अशी मागणी या ग्राहकांची होती. महावितरण कंपनीचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता देविदास बैकर यांनी वसाहतीमध्ये आठ नवीन रोहित्र बसवण्याचे काम सुरू असल्याचे नागरिकांच्या बैठकीत सांगितले. तसेच वीज वाहिनी अतिरिक्त असावी यासाठी दुसरी वीज वाहिनी वसाहतीमध्ये टाकण्यात येणार असून तातडीने वीज देयकांच्या समस्या सोडवण्यासाठी स्थानिक कार्यालयात सोय करण्याची प्रक्रिया महावितरण कंपनी लवकरच करेल असे आश्वासन अतिरिक्त अभियंता बैकर यांनी दिले. यानंतर नागरिकांनी महावितरण कंपनीच्या आश्वासनानंतर तूर्तास आंदोलन मागे घेतले असे या बैठकीत जाहीर केले. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.